स्टेटस चेक केलं होतं आम्ही नाही का पीक विम्यासंदर्भात.
हा हा.
तर ते येल्ड बेसेड म्हणून येते ते तर नाही का, आणि अमाऊंट आहे झिरो.
हा. अमाऊंट झिरो दाखवताय का?
हो.
क्लेम अपात्र केला का तुमचा?
माहित नाही, कारण की सगळे जे मी बघितले ना पन्नास एक जणांचे नाही का आमच्या गावात yield based claim amount zero.
हा हा हा. मला स्क्रीनशॉट पाठवता का त्याचा?
हाच नंबरवर पाठवू का?
हाच नंबर व्हॉट्सअप करा.
हा हा हा.
हा, म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्याचा काढले नाही का, हा त्या त्या शेतकऱ्याचा स्क्रीनशॉट पाठवा, कारण आपला जिल्हा एकच आहे.
अच्छा अच्छा. हो.
हा जिल्हा का आज म- बैठक झाली, पीक विमा अधिकारी, पालकमंत्री, जिल्हा अधीक्षक.
अच्छा अच्छा.
हा, जे अपात्र शेतकरी होते ना चंद्रपूर जिल्ह्यातले, म्हणजे अपात्र केले येईना.
हा हा. हा हा हो हो.
हम्म, म्हणजे कसं यायचं का म्हणणं आहे का शेतकरी गे- आम्ही आमचा अधिकारी गेला बांधावर तर शेतकरी नाही मिळाला म्हणते,
हा हा हा.
आणि पाऊस नाही आला म्हणते वेळेवर.
पण आमचे क्लेम हे ते सगळंच केलं होते त्यांनी नाही का, म्हणजे आले होते आणि ते फॉर्म भरून सातबारे हे ते अकाउंट नंबर पूर्ण नेलते, आमचे आधार कार्ड बिन नाही का, फोटो काढले होते शेतकऱ्याचे, म्हणजे भराच्या खाली प- परच्या ते फोटो काढले होते नाही आमचे जो आहेत चिमूर तालुक्याचा नाही का, ते उद्या येते परवा येते, आता दोन महिन्याच्या खाली होत आहे का का
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म. हा हा.
तो तसाच म्हणते. आणि जो प्रतिनिधी आहे जिल्हा प्रतिनिधी नाही का, त्याला मंगाशी बोललो मी, तर तो म्हणते तुम्ही आपल्या प्रतिनिधीशी संपर्क साधा म्हणते, त्याच्यावर लिस्ट आहे म्हणते.
हम्म. हम्म, जिल्हा प्रतिनिधी ते प्रतीक प्रताप कोरवार.
हो. माहित नाही कोण होय तर.
हो हो हो. का म्हणते तुमच्या तालुका प्रतिनिधीशी संपर्क करा म्हणते.
हो, आणि हा म्हणते पाच तारीख, दहा तारीख, तीस तारीख असाच देत होता आम्हाला आतावरी.
तारखा कधी संपायच्या म्हणा.
का माहित. म्हणून मा- हा हा.
आज बैठक झाली. आता आज बैठक झाली, आता उद्या लावतो त्या जिल्हा अधीक्षकले फोन आपल्या चंद्रपूरच्या.
अच्छा अच्छा.
मग आपली काय सत्यता आहे माहित होते, कारण आमच्या बल्लारपूर तालुक्यामध्ये दोन हजार चारशे साठ जणांचे अपात्र केले.
हा हा. अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर गोंडपिपरी तालुक्यातले चार हजार काहीतरी शेतकऱ्याचे अर्ज असेच अपात्र केले.
हो, त्या दिवशी ते बंटी भांगड्याची हे झाले वाटते, तर चिमूर तालुक्याचे नऊ हजार अपात्र म्हणून आहे वाटते.
हम्म, ते मी ना बातमी लावली, बातमी लावल्यावर ते नागपूरले बैठक झाली दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी बातमी लागली त्या दुसऱ्या दिवशी.
अच्छा अच्छा.
हम्म, त्याच्यानंतर आता हे क- आज आज बैठक झाली पाच तारीखला.
हो का?
हम्म, म्हणजे हे पात्र करासाठी, कारण नुकसान झालं ना.
पण आजच बरोबर पा एल्ड बेसिड अमाऊंट आहे झिरो आणि पाच आठ दोन हजार चोवीस असं आहे ते.
पाच आठ दोन हजार चोवीस म्हणजे आज आज आजच्या डेटमध्ये तुम्ही पाहिले ना, ते पाहिलेली तारीख हो तुमची आजची.
हो हो हो.
हा, म्हणजे ते जस आता अमाऊंट झिरो दाखवता म्हणजे ते तुमचा शंभर टक्के क्लेम अपात्र केला या विमा कंपनीनं.
हो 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 म्हणूनच अपात्रच ठरवलं आहे पूर्ण.
हम्म. हम्म, याच्या घरचीच खेती हो ना, पैसे भेटते शासनाचे,
हम्म, हम्म.
खिसे भरत जाते हे.
सोयाबीनचे सरसकट आहे म्हणा वाटते ना मागं.
सर, तूर तूर आणि सोयाबीन ज्या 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 शेतकऱ्यानं पीक विमा काढला तूर आणि म्हणजे सोयाबीन टाकून, त्याले शंभर टक्के पैसे आमच्या तर तालुक्यातले भेटले, शंभर पैकी शंभर भेटले.
हम्म, हम्म. हो हो. कारण की आता आम्हाला एक हेक्टर सोयाबीन होता, तीन हजार चारशे रुपये भेटले.
हो, बरोबर आहे ना. आता ते पैसे किती अमाऊंट टाकले ते नाही माहीत.
हा हा.
हम्म, पण शंभर टक्के वितरण झालं.
नाही, आमच्या इकडलं काही
तूर आणि हे सोयाबीन.
आमच्या इकडचं काहीच नाही आमचा भाग.
हो का? दोन हजार तीन हजार असं वाटले का?
हो, तीन हजार चारशे दहा रुपये प्रमाणेच भेटले हेक्टरी.
हेक्टरी?
हो.
नाही साले अठरा हजार रुपये दाबते.
अच्छा अच्छा.
एका एक हेक्टरचे अठरा हजार रुपये भेटते यायले.
हो का?
हम्म, शेतकरी हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा, केंद्र सरकारचा हिस्सा, तिघाचा हिस्सा मिळून अठरा हजार रुपये यायले भेटते.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर नुकसान झाल्यानंतर आपल्याले त्या नुकसानीच्या टक्केवारीनुसार पैसे द्यायचे राहते.
अच्छा अच्छा.
पण गेल्या वर्षी शंभर टक्के सोयाबीन गेली, शंभर टक्के तूर गेली.
हो.
हम्म, तर हेक्टरी कमीत कमी पंधरा हजार तर द्यायला पाहिजे ना ते, वरचे तीन हजार ठेवायचे हेच.
म्हणजे आता शंभर टक्के आम्हाला अपात्र ठरवलं आहे ना.
हा, ते क्लेम तुमचा स्टेटस झिरो दाखवत आहे, तुम्ही व्हॉट्सअप करा वाटल्यास, मी उद्या ते जिल्हा प्रतिनिधी डायरेक्ट बोलतो.
हा हा.
हम्म, मग कृषी अधीक्षकले सांगतो तुम्ही पात्र होते, तुमचा क्लेम सर्वच झालता ना?
हो, म्हणजे सगळंच झालं, क्लेम हे ते सगळंच नेलं होतं त्यानं.
हम्म हम्म हम्म.
ते जे सर्वेवाले मुलं आले होते ना.
हा, ते का रोजीच ते कास्तकाराचेच पोरं राहते ते दोनशे चारशे रुपयाचे.
ते आहे, पण आता नाही तर प्रतिनिधी यावं ना, हे करावं.
हम्म हम्म हम्म. हे कसं याई पाठवते.
हम्म.
याच्यानंतर नाही का जे पीक विमा कंपनी आहे ना, ते ठरवते.
अच्छा अच्छा.
हे यायचा काही मंदातल्याचा काही दोष ना, हे जे प्रतिनिधी ठरवून आहे ना वर तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर, यायच्या काहीच हातात नाही.
हम्म हम्म.
यायचं फक्त काम काय, गावातून घेणे नसे तहसील मध्ये तालुक्याच्या लेवलवर नेऊन टाकणे कागद.
मग तो मी त्याला हे पण चांगलं होतं आपला रेवत करले नाही का, जो तालुका प्रतिनिधी आहे, त्याला म्हणलं एल बेसेड आहे म्हणलं तर तू आता दहा तारीख सांगत आहे, त्या दिवशी पाच तारीख सांगे, आता दहा तारीख सांगत आहे.
हम्म. हो का?
हो.
बरं बरं ठीक आहे, पाठवा, मी बोलतो पण त्याच्यासोबत सकाळी स्टेटस का होते तर मग माहीतच होते आपल्याला.
हो हो, ठीक आहे, ठीक.
ठीक आहे हो.